श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचा खर्च. पहाटेचे पाच वाजले होते. अलारामचा आवाज वाजण्याआधीच कविताला जाग आली होती. दररोजची सवय. तिने हलकेच पांघरूण बाजूला सारले, जेणेकरून नवऱ्याची झोप मोड होऊ नये. तिला माहिती होतं, अजून बराच वेळ आहे सगळे उठायला. पण तिच्यासाठी नाही. ती हळूच स्वयंपाकघरात गेली. गॅस पेटवला. आंघोळीसाठी पाणी ठेवलं. आंघोळ करून देवपूजा केली. परत स्वयंपाकघरात येऊन सर्वात आधी सासरेबुवांसाठी चहा, मग सासूबाईंसाठी गरम पाणी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी डब्याचा स्वयंपाक तयार केला. मग सगळ्यांसाठी नाश्ता तयार केला. तिचं स्वतःसाठी काही नसतं. चहा पिण्याआधीही ती दहा कामे आटोपते. भाजी चिरताना हाताला हलकीशी जखम झाली. तिने तेही कसंतरी लपवलं. सगळं वेळेत व्हायला पाहिजे, एवढाच तिच्या मनातला मंत्र. घरभर गडबड सुरू झाली. सासरेबुवा दिवाणखान्यात पेपर घेऊन बसले. "कविता, माझ्या चहात साखर थोडी कमी घाल, डॉक्टरांनी सांगितलंय." ते हाक मारतात. "हो बाबा," कविता उत्तरते. सासूबाई किचनमध्ये येऊन म्हणतात, "आज दुपारच्या जेवणाला आपल्या शेजारीण येणार आहेत बरं का, जरा छानशी भाजी कर." "ठीक आहे आई." नवरा घाईत उठतो. "कविता, शर्ट इस्त्री केला आहेस ना?" "हो, टेबलावर ठेवला आहे." मुलं शाळेसाठी गडबड करतात. "आई, डबा भरलास का?" "हो रे, इथे ठेवला आहे." सगळं तिने आधीच करून ठेवलंय. पण तिचं नाव कुणी घेत नाही, कौतुक कुणी करत नाही. तिचं जग फक्त हो आणि ठीक आहे या उत्तरांमध्ये अडकून राहतं. कविताला स्वतःसाठी कधी काही घ्यावंसं वाटलं तर, समजा नवीन चपला, छोटासा ड्रेस, अगदी साधं छोटासा क्लिप पण, तिला पैसे मागावे लागतात. आणि उत्तर कायम तेच, "कविता, तुला काय गरज आहे? तुला जे हवं ते आम्ही आणून देतो." तिच्या मनात असंख्य वेळा विचार येतो, मी इतकं काम करते, सगळ्यांची काळजी घेते, पण माझ्या स्वतःच्या हातात एक रुपयाही का नाही? पण हे शब्द तिच्या ओठांपर्यंत येत नाहीत. ती शांत राहते. स्वतःच्या लहान-सहान इच्छा गिळून टाकते. एकदा असं झालं होतं. शेजारच्या बाईकडे कविता गेली होती. त्यांनी तिला एक छानशी रेशमी स्कार्फ दाखवली. कविताला तो खूप आवडला. किंमत ऐकली, फक्त एकशे पन्नास रुपये. ती मनात म्हणाली, इतके तर काहीच नाहीत. कधी स्वतःकडे असते तर लगेच घेतला असता. पण घरी येऊन पैसे मागायचं धाडस तिला झालंच नाही. कारण उत्तर ठाऊक होतं, "कविता, तुला स्कार्फची काय गरज? तुझ्याकडे किती ओढण्या आहेत." आणि ती शांत झाली. मनातला आनंद, इच्छा, हळूवार स्वप्नं सगळंच जणू गिळून टाकलं. एका दुपारी तिची सासू म्हणाली, "कविता, इकडे बघ. या भाजीला जरा मसाला कमी झाला आहे. पाहिजे तशी चव नाही." कविताने लगेच हसून उत्तर दिलं, "ठीक आहे आई, पुढच्या वेळेस लक्ष देईन." तिला राग येतो का? हो. मनात खूपदा राग साचतो. पण तिचं हसू कधी कमी होत नाही. कारण तिला माहिती आहे, घरातली शांतता तिच्या हातात आहे. तिच्या मुलांना काही हवं असलं की तिच्या आईने माहेरून दिलेले पैसे वापरून मुलांना चॉकलेट खरेदी करून द्यायची, तर तोही तिला मोठा उत्सव वाटायचा. पण तेही नेहमी शक्य नसायचं. कारण घरातले लोक तिला विचारायचे, "कविता, तुझ्या हातात पैसे कसे आले? तुला त्याची काय गरज आहे?" ती पुन्हा शांत व्हायची, जणू तिच्या जगातल्या छोट्या छोट्या आनंदावर दरवाजा लावला गेला आहे. पण तिचं मन मात्र मोकळं होण्यासाठी झगडत होतं. ती खिडकीपाशी उभी राहायची. शेजारच्या कॉलेजला जाणाऱ्या मुली हसत-खेळत निघताना पाहायची. त्यांच्या हातात छोटे पाकीट, त्यांच्या गळ्यात बॅग, त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास. कविताला वाटायचं, मीसुद्धा आधी अशीच होते. आता मीसुद्धा कधी अशी होऊ शकते का? रोजचीच धावपळ, रोजचीच सेवा आणि रोजचंच ते एकच सत्य, कवितेकडे स्वतःच्या हातात एकही रुपया नाही. तिच्या आयुष्याचा हा पहिला भाग. तिची लढाई अजून सुरू झालेली नाही. पण मनात प्रश्न उगवायला लागलेत. शांतपणे, कुणालाही न कळता तिच्या आत्मसन्मानाची बीजं रुजायला लागली आहेत. सकाळचे साडेसात वाजले होते. कविता मुलांना शाळेसाठी तयार करत होती. "रोहन, तुझी मराठीची वही ठेवलीस का बॅगमध्ये?" "आई, विसरलो बहुतेक. तू बघून दे ना." कविताने कपाट उघडलं. वही बाहेर काढली. त्याच वेळी दुसरा मुलगा समीर आला. "आई, मला खाऊचे पैसे दे ना आज. सगळे मित्र वडापाव खाणार आहेत." कविता थबकली. खाऊचे पैसे? तिने हसून विचारलं, "किती हवेत बाळा?" "दहा रुपये पुरतील आई," समीरने निरागस चेहऱ्याने उत्तर दिलं. कविता क्षणभर गोंधळली. तिच्या हातात काहीच नव्हतं. पर्स उघडली, कपाट उघडलं, डब्यात पाहिलं, पण शून्य. तिच्याजवळ स्वतःचे दहा रुपयेही नव्हते. समीर अधीर झाला. "आई, लवकर दे ना, उशीर होईल." कविताने नकळत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. "बघते बाळा, थांब जरा." ती स्वयंपाकघरात गेली. तांदळाच्या डब्याजवळ पाहिलं. कधीतरी घरखर्च वाचवून सुटे पैसे तिथे ठेवलेले असत. पण आज काहीच नव्हतं. समीर त्रागा करायला लागला. "आई, खरंच सांग, तुझ्याजवळ दहा रुपयेही नाहीत का?" त्याचा आवाज थोडा चिडचिडा झाला. रोहनही मध्येच म्हणाला, "हो आई, इतके सगळे काम करतेस तरी तुझ्याकडे स्वतःचे पैसे नाहीत. विचित्र आहे."
कविताला घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटलं. तिच्या डोळ्यांत पाणी दाटलं. पण तिनं पटकन चेहरा वळवला, मुलांना दिसू नये म्हणून. "आज नको रे खाऊ, मी तुझ्यासाठी घरीच पराठा केला आहे," ती म्हणाली जबरदस्ती हसत. समीर नाराज झाला. "आई, नेहमी असंच. मित्रांसोबत मी कधीच खाऊ खाऊ शकत नाही का? तू तर आई आहेस, तुझ्याजवळ दहा रुपये तरी हवेत ना? मी आजीकडून घेतो," म्हणत तो बॅग खांद्यावर टाकून रागाने निघून गेला. कविता उभीच राहिली दारात. मुलाचे शब्द तिच्या मनाला वारंवार टोचत होते. आई, तुझ्याजवळ दहा रुपयेही नाहीत. तिला वाटलं, जणू कोणीतरी तिच्या हृदयावर हातोडा मारला आहे. सगळ्या घरासाठी ती जी रात्रंदिवस झटते, त्या घरात तिच्यासाठी दहा रुपयेसुद्धा ठेवले जात नाहीत. दुपारपर्यंत ती विचारातच राहिली. स्वयंपाक करताना, भाजी चिरताना तिचे हात चालत होते, पण मन सतत सकाळच्या प्रसंगात अडकलेलं. तिला आठवत होतं, कसा मुलाचा चेहरा निराश झाला होता, कशी त्याच्या आवाजात तक्रार होती. मी कशी आई आहे? ती स्वतःलाच विचारू लागली. मुलासाठी दहा रुपयेही द्यायला असमर्थ. तिच्या डोळ्यांतून नकळत अश्रू गळाले. तिने पटकन पाणी पुसलं, कारण सासूबाई जवळून जात होत्या. संध्याकाळी जेवताना कविताने मुद्दाम विषय काढला, "आज समीरला खाऊसाठी दहा रुपये हवे होते, पण माझ्याकडे नव्हते." सासरेबुवा हसले. "कविता, तू काही काळजी करू नकोस. मुलांना जे हवं ते मी देईन." सासूबाई म्हणाल्या, "हो, आम्ही आहोत ना. तुला पैशाची काय गरज आहे? तुला जर काही घ्यायचं असेल तर आम्हाला सांग." नवऱ्याने डोके हलवले. "कविता, तू एवढा का विचार करतेस? तुला जे हवं ते मी आणून देईन." कविताने त्या उत्तराने अजिबात समाधान झालं नाही. तिने हळू आवाजात विचारलं, "पण माझ्याकडे स्वतःचे पैसे नाहीत. कधी छोटंमोठं काही घ्यायचं वाटलं, मुलांनी अचानक काही मागितलं तर? प्रत्येक वेळी मी तुम्हाला पैसे मागू का?" सासूबाईंनी नाराजीने चेहरा केला. "अगं, आमच्याकडे काही कमी आहे का? तुला जे हवं ते सांग, झालं. आम्ही तुला घेऊन देतो ना." नवऱ्यानेही थोडं चिडून उत्तर दिलं. "कविता, तू जास्त विचार करतेस. तुला कुठे घराबाहेर जायचं आहे? कुठे खर्च करायचा आहे? मग पैशाची काय गरज? ते सगळे आपापलं जेवण संपवून उठले. पण कविताच्या मनात मात्र भयंकर वादळ सुरू होतं. तिला असं वाटत होतं की, मी खरंच इतकी परकी आहे का या घरात, की माझ्याजवळ थोडेसे पैसे देऊ शकत नाहीत ते? मी इतकी उपयोगाची आहे की माझ्या हातून सगळी कामे होतात, पण इतकी निरुपयोगी आहे की माझ्या स्वतःच्या हातात दहा रुपयेही नसावेत? त्या रात्री ती छतावर गेली. चंद्रप्रकाशात थंड वारा वाहत होता. ती गच्चीवर बसून आकाशाकडे पाहत राहिली. डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. आई म्हणजे काय?
आई म्हणजे मुलांना शिकवणारी, प्रेम करणारी, त्यांची काळजी घेणारी. पण आईला स्वतःकडे दहा रुपये द्यायला नाहीत, म्हणजे आई म्हणजे फक्त नोकराणी झाली का? तिच्या मनात खोलवर प्रश्न तयार होऊ लागले. पुढचे दोन तीन दिवस ती नुसती शांत होती. घरच्यांना वाटलं, कविता नेहमीसारखीच आहे. ती कामं करतेय, हसतेय, बोलतेय. पण तिच्या मनात मात्र रोज तीच जखम ताजी होत होती. समीरचा तो प्रश्न तिच्या कानात घुमत राहायचा, आई, तुझ्याजवळ दहा रुपयेही नाहीत. आता तिला स्वतःची अवस्था सहन होईनाशी झाली. तिच्या मनात ठाम विचार आकार घ्यायला लागला. तिचा आत्मसन्मान मोडला आहे, पण आता तोच तिच्या प्रेरणेचा स्रोत होणार आहे. त्या रात्री कविताला झोप आली नाही. समीरच्या शब्दांनी तिचं मन अक्षरशः कोसळलं होतं. आई, तुझ्याजवळ दहा रुपयेही नाहीत. संपूर्ण घर झोपलं होतं, पण कविताच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. तिने पहिल्यांदाच स्वतःला आरशात नीट पाहिलं. ती थकलेली दिसत होती. डोळ्यांखाली काळी वर्तुळं, हातांना जखमा. हेच का माझं आयुष्य? दुसऱ्या दिवशी सकाळी उठतानाही तिच्या मनात विचार सुरूच होते. स्वयंपाकघरात भाजी चिरताना तिच्या मनात सतत प्रश्न चालू होते. मी इतकी परावलंबी का? मी इतकं काम करते, पण माझ्या अस्तित्वाची किंमत फक्त घरापुरतीच का? त्या दिवशी दुपारी शेजारच्या मीनाबाई भेटायला आल्या. त्या त्यांच्या छोट्या ब्युटी पार्लरबद्दल बोलत होत्या. "कविता, बघ ना, सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण आता छान चालले आहे. महिन्याला माझ्याकडे स्वतःसाठी पैसे उरतात. मुलांना हवं असतं ते घेऊन देऊ शकते आणि स्वतःसाठी छोटं खरेदीही करू शकते." कविता शांतपणे ऐकत होती. तिच्या मनाला चटका बसत होता. मीनाबाई तिच्या डोळ्यांत बघून म्हणाल्या, "कविता, तू इतकी हुशार आहेस. घर सगळं सांभाळतेस. तुला जमत नाही असं काही नाही. मग तू का इतकी शांत आहेस?" त्या क्षणी कविताला जणू आरशातलं खरं सत्य दिसलं. ती जाणून होती, तिच्या आयुष्यात बदलाची गरज आहे. त्या संध्याकाळी मुलं खेळायला गेल्यावर कविता एकटी बसली. तिने डायरी उघडली. पहिल्यांदाच स्वतःसाठी तिने काही शब्द लिहिले. मी कविता. मी फक्त सून नाही, पत्नी नाही, आई नाही. मी एक व्यक्ती आहे. मला माझ्या अस्तित्वासाठी सन्मान हवा आणि त्यासाठी मला स्वतःचे पैसे हवेत. कविता ठरवून बसली. आज रात्री ती हा विषय घरच्यांसमोर काढणार.
तिला माहीत होतं, सोपं नाही. पण जर ती आता नाही बोलली तर कधीच नाही बोलू शकणार. जेवण झाल्यावर सगळी मंडळी हॉलमध्ये बसली होती. सासरेबुवा पेपर वाचत होते. सासूबाई विणकाम करत होत्या. नवरा मोबाईलवर ऑफिसचे मेल पाहत होता. कविताने खोल श्वास घेतला. "मला थोडं बोलायचं आहे," ती म्हणाली. सगळे तिच्याकडे बघू लागले. नवऱ्याने भुवया उंचावल्या. "काय झालं? एवढं गंभीर का दिसतेस?" कविताचा आवाज किंचित थरथरत होता, पण शब्द ठाम होते. "मला स्वतःच्या खर्चासाठी महिन्याला ठराविक रक्कम हवी आहे." क्षणभर शांतता पसरली. सासूबाईंनी विणकाम थांबवलं. सासरेबुवा पेपर खाली ठेवले. "काय म्हणालीस?" नवऱ्याने आश्चर्याने विचारलं. "हो," कविता पुन्हा म्हणाली. "माझ्या वैयक्तिक खर्चासाठी मला स्वतःचे पैसे हवेत. कधी मुलांनी अचानक काही मागितलं, कधी मला स्वतःसाठी काही घ्यावंसं वाटलं, दरवेळी कोणाकडे हात पसरवायला मला आवडत नाही." सासूबाईंचा चेहरा रागाने लाल झाला. "कविता, हे काय नवीन सुरू केलंस? आम्ही तुला काही कमी दिलं आहे का? तुला हवं ते सांग, आम्ही आणून देतो." कविता शांतपणे म्हणाली, "आई, मुद्दा वस्तूंचा नाही. मुद्दा स्वाभिमानाचा आहे. मला प्रत्येक वेळेला मागायला नको वाटतं. मला माझ्या हातात स्वतःचे पैसे हवे आहेत." नवऱ्याला हे अजिबात पटले नाही. "कविता, तू घरातली स्त्री आहेस. तुझं काम घर बघणं आहे. पैशाची जबाबदारी माझी आहे. तुला सर्व वस्तू आणून दिल्यावर तुला पैशाची काय गरज? कविताचा आवाज आता ठाम झाला. "जर तुम्ही मला महिन्याला माझा खर्च देणार नसाल, तर मी स्वतः काही काम करीन. जॉब करेन, छोटा बिझनेस सुरू करेन. पण मी पैसे कमवेन." सगळ्यांच्या चेहऱ्यावर धक्का बसल्यासारखी छटा उमटली. सासूबाई ओरडल्या, "काय बोलतेस कविता? घराबाहेर जाऊन काम करणार? आमच्या घरची सून बाहेर जाऊन काम करेल? लोक काय म्हणतील?" कविताने त्यांच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "लोक काय म्हणतील यापेक्षा माझ्या मुलाने काय विचारलं हे महत्त्वाचं आहे. आई, तुझ्याजवळ दहा रुपयेही नाहीत, हे वाक्य मला आयुष्यभर विसरता येणार नाही. मुलांना त्यांची आई इतकी असहाय्य दिसू नये." नवरा काही क्षण शांत राहिला. त्याला उमजलं, कविता पहिल्यांदा एवढी ठाम झाली आहे. तिच्या आवाजातली ती जिद्द तो दुर्लक्ष करू शकत नव्हता. "कविता," त्याने हळू आवाजात सुरुवात केली. "तुला खरंच इतका त्रास होतोय का?" कविता डोळ्यातलं पाणी आवरत म्हणाली, "हो.
मी दिवसरात्र या घरासाठी झटते. मला फक्त एवढं हवं आहे की माझ्या छोट्या गरजांसाठी मला कोणासमोर हात जोडावा लागू नये. हा माझा हक्क आहे. सासरेबुवा, जे आतापर्यंत शांत होते, त्यांनी शब्द टाकले, "मुला, कविताचं म्हणणं अगदी बरोबर आहे. घर चालवणारी स्त्री हीसुद्धा कुटुंबाचा भाग आहे. तिला स्वतःचे पैसे द्यायला काहीच हरकत नाही." नवऱ्याने खोल श्वास घेतला. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणा दिसत होता. "कविता, मला माफ कर. आतापर्यंत मला वाटलं, तू काही मागशील तर मी देईन म्हणजे झालं. पण तुझ्या भावनांचा विचारच केला नाही. आतापासून तुला तुझे स्वतःचे पैसे मिळतील." कविताच्या डोळ्यांत पाणी आलं. पण हे अश्रू दुःखाचे नव्हते. ते होते समाधानाचे, आत्मसन्मानाचे. तिने हळू आवाजात उत्तर दिलं, "धन्यवाद. मला फक्त एवढंच हवं होतं की या घरात मी नोकराणी म्हणून नाही, तर सन्मानित सदस्य म्हणून जगावं." त्या रात्री कविताच्या मनावरचं ओझं हलकं झालं. तिला जाणवलं, ती हरली नाही, तिने लढाई जिंकली आहे. हे फक्त पैशासाठी नव्हतं, हे होतं तिच्या आत्मसन्मानासाठी. त्या रात्री झालेल्या संवादानंतर घरात एक वेगळंच वातावरण होतं. कविता पहिल्यांदाच स्वतःसाठी एवढं ठामपणे उभी राहिली होती. तिच्या मनात अजूनही थोडी धाकधूक होती. खरंच ते आपलं वचन पाळतील का? पण दुसऱ्याच दिवशी सकाळी एक छोटासा प्रसंग तिचं आयुष्य बदलून गेला. नवरा ऑफिसला निघताना तिला एक लिफाफा दिला. "कविता, हे तुझं महिन्याचा खर्च. तुझ्या हातात राहो. तुला जे हवं ते तू ठरव." कविता थक्क झाली. तिने लिफाफा उघडला. आत काही हजार रुपये होते. तिच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. "खरंच मला देतोयस?" ती हळू आवाजात म्हणाली. नवरा थोडं हसला. "काल रात्री तुझं म्हणणं ऐकलं आणि मला जाणवलं की मी चूक केली होती. तुझ्यासाठी हे फक्त पैसे नाहीत, तुझा आत्मसन्मान आहे." त्या क्षणी कविताला असं वाटलं, जणू तिच्या हृदयावरचं मोठं ओझं दूर झालं. तिला स्वतःचं अस्तित्व जाणवलं. दिवस सरू लागले. कविता आता तिच्या गरजा निर्भीडपणे भागवू लागली. कधी मुलांसाठी छोटा खाऊ आणला, कधी स्वतःसाठी क्लिप, कधी स्वतःसाठी छोटीशी वस्तू. हे सगळं करताना तिच्या चेहऱ्यावर समाधान असायचं. समीरने एकदा विचारलं, "आई, आज मला खाऊचे दहा रुपये देशील का?" कविताने लगेच पाकिटातून दिले. मुलाचा चेहरा आनंदाने उजळला. "वा आई, आता तुझ्याजवळ नेहमी पैसे असतात. तू खूप भारी आहेस." कविताच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. मुलांच्या नजरेत ती आता असहाय्य आई नव्हती, तर समर्थ आई होती. एकदा सासूबाई म्हणाल्या, "कविता, तुला खरंच एवढे पैसे दिले म्हणजे उपयोग झाला का? तू तर काय करत आहेस त्यांचा?
कविताने हसून उत्तर दिलं, "आई, यामुळे मला प्रत्येक वेळी मागावं लागत नाही. माझा आत्मसन्मान जपण्यासाठी हे खूप मोठं आहे आणि त्याचा परिणाम घरावरही होतो. मी आता जास्त आत्मविश्वासाने जगते, मुलांना जास्त आनंदाने सांभाळते." सासूबाई थोडा वेळ शांत राहिल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा भाव होता, जणू त्यांनी पहिल्यांदाच सुनबाईचा खरा चेहरा पाहिला होता. नवऱ्याचाही तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. तो कधी म्हणायचा, "कविता, तुला काही वेगळं करायचं असेल तर सांग. छोटा व्यवसाय, कोर्स, काहीही. मी तुझ्या पाठीशी आहे." कविता विचार करत राहिली. तिला अचानक वाटलं, मी का नाही माझ्या आवडीचं काम करू शकत? तिला शिवणकाम छान जमायचं. ती हळूहळू शेजाऱ्यांसाठी छोटे छोटे कपडे शिवायला लागली. जास्त पैसे मिळाले नाहीत, पण तिला जाणवलं की ती स्वतः काही निर्माण करू शकते. घरातल्या वातावरणात बदल जाणवायला लागला. पूर्वी कविताच्या कामाला गृहीत धरलं जायचं, पण आता सगळे तिचं म्हणणं ऐकू लागले. सासरेबुवांनी एकदा अगदी कौतुकाने म्हटलं, "कविता, तू खरंच आमच्या घराचा आधार आहेस. आधी तुला आम्ही फक्त काम करणारी व्यक्ती मानत होतो, पण आता कळलं, तू स्वतःची ओळख असलेली स्त्री आहेस." कविताच्या मनात अभिमान दाटून आला. ती मुलांना शाळेत पाठवताना नेहमी हसतमुख असायची. मुलंही तिच्या मिठीत शिरून म्हणायची, "आमची आई सगळ्यात बेस्ट आहे." ती जाणून होती, हे फक्त पैशामुळे नाही, तर तिच्या स्वाभिमानामुळे आहे. एका दिवशी संध्याकाळी नवरा म्हणाला, "कविता, आठवतं का तुला तो दिवस जेव्हा समीरला दहा रुपये द्यायलाही तू असमर्थ होतीस? आज बघ, तूच मुलांसाठीच नाही तर स्वतःसाठीही सक्षम झाली आहेस. मला तुझा खूप अभिमान वाटतो." कविताने हळूच त्याच्या डोळ्यांत पाहिलं. "मला फक्त एवढं हवं होतं की या घरात मी परकी नसून एक स्वतंत्र व्यक्ती आहे, हे मान्य व्हावं." आता कविता शांत झोप घेऊ शकत होती. तिला माहिती होतं, तिने स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी आणि प्रत्येक स्त्रीसाठी एक उदाहरण ठेवलं आहे. कविता आता फक्त घर चालवणारी बाई नाही, ती आहे स्वतःचा आत्मसन्मान जपणारी स्त्री. तिचा खर्च तिच्या हातात आहे आणि तिचा आवाज घरात मानाने ऐकला जातो. या कथेचा संदेश असा आहे की घरासाठी झटणारी स्त्री केवळ जबाबदाऱ्या पार पाडणारी नाही, तिला तिच्या स्वतःच्या गरजा, स्वप्न आणि आत्मसन्मान असतो. तो जपण्यासाठी तिच्या हातात खर्चाचं स्वातंत्र्य असणं ही गरज नाही, तर हक्क आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.